maharashtra त औरंगजेबाच्या कबरीवर लाखोंची उधळण, तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराकडे दुर्लक्ष होत असल्याचा प्रकार माहिती अधिकारातून समोर आलाय. एकीकडे छावा चित्रपट करोडो रुपयांची कमाई करत आहे, तर संपूर्ण देशात छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रती मनामनात एक ज्वलंत आग तयार होताना दिसतीये. मात्र दुसरीकडे ज्या औरंगजेबानं maharashtraच्या छाताडावर नंगानाच केला, त्याच औरंगजेबाचं सरकार उदात्तीकरण करत असल्याचं समोर आलंय. केंद्रीय पुरातत्व विभागानं औरंगजेबाच्या कबरीवर 13 वर्षात लाखो रुपयांचा खर्च केलाय. सिंधुदुर्गच्या मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरासाठी केवळ काही हजारांचा खर्च करण्यात आला असल्याचं हिंदू जनजागृती संघटनेनं सांगितलंय. तर ही माहिती माहिती अधिकारातून समोर आली आहे. maharashtraतील राज्यकर्ते हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं राज्यकारभार चालवतात. मात्र याच राज्यकर्त्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये. शिवरायांच्या किल्ले सिंधुदुर्गावरील मंदिराला सरकारकडून अवघे 3000 रुपये अनुदान दिलं जात असल्याचा आरोप करण्यात येतोय. तर दुसरीकडे केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाकडून औरंगजेबाच्या संभाजीनगरच्या कबरीवर लाखोंची उधळपट्टी केला जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. हिंदू जनजागृती समितीनं माहितीच्या अधिकारात मिळवलेल्या माहितीत 13 वर्षात 6.5 लाखांचा खर्च केलाय. शिवरायांच्या maharashtraत औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं जात असल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटनेनं केलाय. तर कोट्यावधी रुपये खर्चून शिवरायांच्या स्मारकांचा संकल्प सरकारनं सोडलाय. मात्र शिवरायांच्या maharashtraतील मंदिरावर खर्च करण्यात सरकार हात आखडता का घेत आहे, असा सवाल शिवप्रेमींनी उपस्थित केलाय. Bureau report, news today 24.